BSF, CRPF आणि लष्कर या तिन्ही दलांच्या जवानांनी त्यांना कुठल्या हालअपेष्टा सहन करत देशासाठी प्राणांची बाजी लावावी लागते या संदर्भात व्हिडिओ प्रसिद्ध केलेत. हे व्हिडिओ फेसबुकवरती प्रसिद्ध झाल्यानंतर लष्कराची यंत्रणा आता खडबडून जागी झाली आहे. लष्कर प्रमुख Bipin Rawat यांनी यासंबंधी पत्रकार परिषद घेतली आणि जवानांना कुठलीही समस्या असेल तर त्यांनी थेट माझ्याशी बोलावं असं आवाहन त्यांनी केलं. लष्करी मुख्यालय तसंच लष्कराच्या रिजनल कमांड्स यांच्यामध्ये सूचना पेट्या ठेवलेल्या असतात. या सूचना पेट्यांमध्ये जवानांनी जर त्यांची पत्र टाकली तर त्याच्यावरती आम्ही कारवाई करू असं आश्वासन Bipin Rawat यांनी दिलेलं आहे. ही तक्रार करताना एखाद्या जवानाने जर आपलं नाव जरी लिहिलं असेल तरी त्या जवानाची ओळख गुप्त ठेवली जाईल असं आश्वासन लष्कर प्रमुख Bipin Rawat यांनी दिलंय. अधिक माहितीसाठी पाहत राहा loksatta.com.